इंग्रजांची राजवट या महाराष्ट्राच्या मातीतील क्रांतिकारकांनी उलथून टाकली. आत्ताच्या राज्यकर्त्यांना उलथवून टाकण्याची धमक या मातीत आहे. मणिपूर जळत असताना, महिलांवर अत्याचार होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी तोंडावर पट्टी बांधून आहेत. जुलमी राजवटीचा शेवट करण्याची वेळ आली आहे, असा हल्लाबोल कन्हैया कुमार आणि खासदार मोहम्मद प्रतापगडी यांनी केलाय. कडेगावमध्ये आयोजित युवक काँग्रेसच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी बोलताना कन्हैया कुमार म्हणाले की देशात जुलमी राजवट राज्य करत आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत. मणिपूर जळत असताना पंतप्रधान मणिपूरचं नाव घ्यायला तयार नाहीत. देशात तरुणांना बोलण्यास बंदी घातली आहे. तरुणांनी केवळ शिक्षण करावे असं सांगितलं जाते, मात्र शिक्षण झाल्यानंतर पुढे काय? तरुणांच्या रोजगाराची कोणती उपाययोजना केंद्र सरकारने केली नसल्याची टीकाही त्यांनी यावेळी बोलताना केली आहे. खासदार मोहम्मद इम्रान प्रतापगडी म्हणाले की देश संक्रमण काळातून जात आहे. धर्माच्या नावावर राजकारण सुरू आहे. देशात जाती धर्मात तेढ निर्माण केले जात आहे. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांविरोधात लढा दिला पाहिजे. देशात मणिपूर, हाथरस सारख्या घटना रोज घडत आहेत. देशात मान उंचावणाऱ्या महिला खेळाडू पंतप्रधान यांच्या दारात मेडल ठेवत आहेत. बलात्कार करणाऱ्यांमध्ये भाजपचे नेतेच जास्त असून त्यांना बलात्कारांना पाठीशी घातलं जात आहे. डरो मतचा नारा बुलंद केला पाहिजे, असे परखड मत त्यांनी मांडले. सांगलीच्या अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या पथकाने आणि miraj ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरजेजवळील सुभाषनगर हुळे प्लॉट जवळच्या परिसरात सुरू असलेल्या मटकाबुकीच्या ऑफिसवर पोलिसांनी धाड टाकली. भगत असे मटकाबुकीचे नाव असल्याची माहिती समोर आली आहे. या ठिकाणावरून सुमारे पंचवीस जणांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. पोलिसांनी घटनास्थळावरून मोठ्या संख्येने दुचाकी, मोबाईल, रोख रक्कम आदी साहित्य जप्त केले. मात्र जप्त मुद्देमालाची एकूण रक्कम रात्री उशिरापर्यंत स्पष्ट झाली नव्हती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याचे ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी सांगितले. सुभाषनगर येथे पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी त्यांच्या ऑफिसमधून पंचवीस जणांना ताब्यात घेतले. या ठिकाणावरून कॉम्प्युटरचा प्रिंटर, आठ दुचाकी, मोबाईल, रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यात घेतलेल्या सर्वांना miraj ग्रामीण पोलीस ठाण्यात आणण्यात आलं होतं. या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम तसेच जप्त मुद्देमालाची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. miraj शहरासह ग्रामीण भागात मटक्याचे लोण पसरले आहे. मिरजेतील पोलिसांकडून विविध प्रसंगी मटका घेणाऱ्यांवर लहान मोठ्या कारवाई करण्यात येत होत्या. अपर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने व miraj ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्तरित्या मोठी कारवाई केल्याने अवैध मटका व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आमदार विक्रमसिंग सावंत यांनी अपघातग्रस्त व्यक्तीला स्वतःच्या वाहनातून रुग्णालयात दाखल करत माणुसकीचं दर्शन घडवले. शनिवारी सकाळी सावंत हे कडेगाव येथील मेळाव्यासाठी त्यांच्या वाहनातून निघाले होते. हॉटेल सूर्यासमोर एक बोलेरो गाडी आणि दुचाकी गाडी यांच्यात अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की बोलेरो गाडी चालकाने दुचाकी स्वाराला चुकवण्यासाठी साईडला गाडी घेतली, मात्र गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ती गाडी रस्त्याकडे असलेल्या दगडावरून थेट तीन फूट खाली पडली. यामध्ये बोलेरो गाडी चालक गंभीर जखमी झाला. अपघातात गंभीर जखमी असलेल्या व्यक्तीला मदतीसाठी कोणी येत नव्हतं. मेळाव्यासाठी चाललेल्या आमदार विक्रम सावंत यांना ही घटना लक्षात येताच त्यांनी आपली गाडी थांबवत अपघातात गंभीर जखमी असलेल्या त्या बोलेरो चालकाला उचलून स्वतःच्या वाहनातून खाजगी रुग्णालयात दाखल केलं. आमदार सावंत हे अपघातग्रस्त व्यक्तीला स्वतः उचलत आहेत हे कुतूहलाने येणारे जाणारे नागरिक आणि कार्यकर्ते पाहत होते. त्या जखमीला रुग्णालयात पाठवून स्वतः दुसऱ्या वाहनाने कडेगाव येथे मेळाव्यासाठी रवाना झाले. आमदार विक्रमसिंग सावंत यांनी दाखवलेल्या माणुसकीची सर्व स्तरातून कौतुक होते. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील बेचाळीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांनी जारी केले. जिल्ह्यात तीन ते चार वर्ष झालेले सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेले आणि मूळ sangli जिल्ह्यातील असणारे अधिकारी बदली प्रक्रियेत आहेत. मात्र एवढ्या मोठ्या संख्येने बदली झाल्याने jilha पोलीस दलात मोठ्या प्रमाणात अधिकारी नव्याने नियुक्त होण्याची शक्यता आहे. पंचवार्षिक लोकसभा निवडणूक आचारसंहिता पुढील महिन्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने प्रत्येक जिल्ह्यातील बदली योग्य अधिकाऱ्यांची यादी मागवली आहे. यामध्ये ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मूळ गाव जिल्ह्यामध्ये आहेत, ज्या अधिकाऱ्यांचा कार्यकाळ चार वर्षापेक्षा जास्त झालाय, अशा अधिकाऱ्यांची बदली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली जाते. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी जिल्ह्यातील बेचाळीस अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश जारी केले. यामध्ये sangli शहरचे पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख यांची मानवी संसाधन विभागाकडे, विट्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांची jilha विशेष शाखेकडे, तर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची miraj शहर पोलीस ठाण्यात बदली केली आहे. आटपाडी येथे प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये sangli जिल्ह्यात प्रथमच दिव्यांगांच्या दोन संघांचा सामना खेळवण्यात आला. यामध्ये sangli क्रिकेट क्लब आणि तासगाव दिव्यांग क्लब या दोन संघांचा सामना षटकार आणि चौकाराची आतिषबाजी करत तासगाव संघाने सामना जिंकला. विशेष दिव्यांग असून लेदर बॉलमध्ये सुरू असलेल्या सामन्यात सहभाग नोंदवत अतितटीच्या खेळाचा अनुभव आटपाडीकरांनी अनुभवलाय. आमदारांच्या वाढदिवसादिनी प्रीमियम लीग सामनाचं आयोजन युवा नेते दत्तात्रय पाटील, दत्ता चव्हाण, युवा सेना तालुका अध्यक्ष मनोज नांगरे यांनी केलं असून शनिवारी अंतिम सामना खेळवण्यात येणार होता. मात्र दिव्यांग संघांनी आम्ही पण सहभाग नोंदवणार असल्याचे आयोजकांना सांगितल्यावर दत्तात्रय पाटील यांनी सामना खेळवला. दोन्ही संघामध्ये दिव्यांग अकरा अकरा खेळाडूंनी सहभाग नोंदवला. यामध्ये तासगाव दिव्यांग संघ विजयी ठरला. दहा षटकाचा सामना खेळवला गेला. मिरजेतील प्रसिद्ध असलेले खाजा शमना मीरासाहेब उर्साला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिडी चढवण्याचा कार्यक्रम झाला. वर्षानुवर्षे परंपरेने उर्साच्या काही दिवसा अगोदर खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्यामध्ये शिडी चढवण्याची परंपरा आहे. ही शिडी चढवण्याचा मान हा वर्षानुवर्षे चालत आलाय. हा मान इनाम धामणी येथील मानाच्या गावकऱ्यासह मिरजेतील तलाठी पोलीस पाटील यांना आहे. काल चंद्र दिसल्यानंतर मीरासाहेब दर्गा येथे सजवलेल्या शिडी ही मानकऱ्यांनी आणली. यावेळी शिडी उचलण्यासाठी हजारो भाविक उपस्थित होते.
यानंतर इनाम धामणी येथील मानाच्या गावकऱ्यांनी शिडीवर चढून मानाचा गंध लावला आणि कालपासून खाजा मीरासाहेब यांच्या उर्साला सुरुवात झाली. जिल्ह्यात अंगणवाडी सुरू न करणाऱ्या, कामावर हजर न झालेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारलाय. या नोटिसीनंतर सातशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी कामावर परतले परतले त्यामुळे पाचशे चोवीस अंगणवाड्या सुरू झाल्याचं स्पष्ट झालंय. मात्र तीन हजार सातशे तेहतीस कर्मचारी मागणीवर ठाम आहेत. त्यामुळे दोन हजार दोनशे अठ्ठावन्न अंगणवाड्यांना अद्यापही कुलूप आहे. मागील महिन्यापासून जिल्ह्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप सुरू केला. या संपात बहुसंख्य कर्मचारी सहभागी झाले होते. परिणामी अंगणवाड्यांना कुलूप होते. त्यामुळे गेल्या महिन्याभरापासून पालकांचा पोषक आहार थांबला होता. त्यामुळे सेविका मदतनीसांवर कारवाई करा, अंगणवाडींच्या चाव्या ताब्यात घ्या असे आदेश प्रशासनाला दिले होते शासनाने. या आदेशानुसार jilha परिषदेच्या प्रशासनाकडून जिल्ह्यातील अनेक कर्मचाऱ्यांना कारवाईच्या नोटीस बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे कारवाईच्या धास्तीने काही अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडीत दाखल झाल्या, मात्र अद्यापही कर्मचारी मागणीवर ठाम आहेत. जिल्ह्यात दोन हजार सातशे ब्याऐंशी अंगणवाड्या आहेत, मात्र त्यातील पाचशे चोवीस अंगणवाड्या सुरू झाल्या. तसेच दोन हजार दोनशे अठ्ठावीस सेविका आहेत, त्यापैकी तीनशे चौदा सेविका हजर झाल्या. तसेच दोन हजार तीनशे तीस पैकी चारशे चौऱ्याऐंशी मदतनीस कामावर आले आहेत. त्यामुळे काही अंगणवाडीत नियमित कामकाज सुरू झाले असल्याचं jilha परिषदेच्या महिला बालविकास विभागाच्या वतीने सांगण्यात आले. sangli miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात दहा जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत शासकीय योजनांची माहिती देणारा विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे नियोजन आहे. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका क्षेत्रात विकसित भारत संकल्प यात्रेस भरभरून प्रतिसाद मिळत आहे. उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नियोजनानुसार संकल्प यात्रेचे कामकाज सुरू आहे. शनिवारी सांगलीवाडी जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी माजी सभापती, माजी नगरसेवक अजिंक्य पाटील यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे उद्घाटन करण्यात आलं. यानंतर सर्वांनी विकसित संकल्प यात्रेच्या निमित्ताने शपथही दिली. यावेळी श्री दत्तात्रय हरी चव्हाण विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी लेझिमच्या तलावर या रथाचं स्वागत केलं. यावेळी माजी आमदार दिनकर पाटील यांनीही महापालिकेकडून लावण्यात आलेल्या विविध शासकीय योजना स्टॉलला भेट देऊन माहिती घेतली. यावेळी माजी आमदार दिनकर पाटील यांच्या हस्ते आयुष्मान कार्ड लाभार्थीस आयुष्मान कार्डचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमास माजी नगरसेवक अजिंक्य पाटील, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.